दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्व शेतकरी, कामगार, बेरोजगार युवकांच्या अडचणी ताबडतोब सोडविण्यासाठी मौदा कामठी विधानसभाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मौदा जयस्तंभ चौक येथून भव्य मोर्चा काढण्यात आले. मौदा उपविभागीय कार्यक्षेत्रातील मौदा व कामठी तालुक्यातील सर्व शेतकरी, कामगार, बेरोजगार युवकांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य माजी मंत्री सुनील केदार यांच्या नेतृत्वात रामटेक लोकसभा खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री राजेंद्र मुळक, माजी जिल्हा परिषद सभापती अवंतिका लेकुरवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये सर्व शेतकरी, कामगार, बेरोजगार युवक व सर्व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ये सरकार युवाओं से डरती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भाजप सरकारचा, खोक्याच्या सरकारचा. आ- आवाज दो, अरे आवाज दो.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, धान पिकाचा बोनस, धान पिकाचा बोनस, शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, धान पिकाचे बोनस, वृद्ध निराधारांना अनुदान वेळेवर द्या, वेळेवर द्या. वृद्ध निराधारांना अनुदान, वृद्ध निराधारांना अनुदान, बेरोजगारांना रोजगार, बेरोजगारांना रोजगार, घरकुल भ्रष्टाचार बंद.